आपल्यासाठी आहे.
व्हिडिओ.
असं कसं पण?
मग असं न कळतच घ्यायचं असतंय, म्हणजे छान येतो असतो.
मी आणि माझं खण साडीवरचं हे प्रेम, मला म्हणजे खण साडी असो किंवा नऊवारी किंवा विरकल. नमस्कार सर्वांना, आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे माझ्याकडं हळदी कुंकू आणि मला खूप सारी तयारी करायची आहे. आणि असं काही किचनमध्ये पसारा पडलेला आहे सगळं. घरी कोणाला बोलवायचं म्हणलं की हे सगळं तर आवरावं तर लागणारच आहे मला. त्याच्यानंतर परत काय करायचं आहे, डेकोरेशन काय करायचं वगैरे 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 खूप सारे. आज काय काय होईल दिवसभरात काय माहीत नाही, मुलं करू देतील का नाही ते पण माहीत नाही आणि सुरळीत होईल का नाही. सकाळी सकाळीच मला ना इतकं जास्त टेन्शन येऊन जातं आणि काही करायचं असलं ना मला 2-4 दिवस आधीपासून स्ट्रेस येऊन जातो की काय म्हणजे कसं करायचं. म्हणजे तसं स्ट्रेस घ्यायचं काहीच कारण नसतं, पण मला येऊन जातं आहे, हे माझा प्रॉब्लेम आहे. तर चला आवरूया किचन वगैरे, त्याच्यानंतर मला खायला पण काय करायचं अजून मेनू पण ठरला नाही. पण अचानक म्हणलं की आज हळदी कुंकू करूनच घेते. कदाचित आज कोणाचं नसेल पण त्याच्यामुळेच आज ठरवले की आज हळदी कुंकू करते. तर पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघत राहा. चलो, सगळं काम आवरायच्या अगोदर सकाळी सकाळी उठल्या उठल्या मी नाही तर डेकोरेशन करायला घेतलं होतं. मी आणि माझं खण साडीवरचं प्रेम अगदी आजच्या डेकोरेशनमध्ये दिसून येणार होतं. मला खण साडी असो किंवा विरकल असो किंवा नऊवारी असो, या साड्या खूप जास्त आवडतात. मी कधी पण दुकानात गेले आणि जर नऊवारी मागितली ना तर दुकानदार आणि मी एकमेकाकडे बघून हसल्याशिवाय राहत नाही, कारण त्यांना असं वाटतं की तुम्ही नऊवारी घालणार आहेत का क्षणासाठी हे विचारतात आणि नंतर मी म्हणते हा मी नऊवारी घालणार आहे. सारा काढला आणि किती सुंदर दिसतंय. चला, अजून पण करायचं आहे, खूप सारं बाकी आहे. वाजलेले सकाळचे 9:15 आणि देऊ मॅडम अजून झोपलेले आहेत, घर पण आवरायचं आहे. आणि बघूया मेनू जो डिसाईड झाला काय करायचं आहे. आणि मी ते चिवडा बनवून घेतला देऊ उठायच्या अगोदर, दुसरं काहीच न काम करता अगोदर मी ते चिवडाच बनवायला घेतलाय, जेणेकरून पुढचं काम हळूहळू सुरळीत होऊन जाईल.
बाबा बाबा बाबा. सकाळचे सगळे काम आवरून घेतले, चिवडा वगैरे करून घेतला. त्याच्यानंतर मी स्वयंपाकामध्ये आज पालकाची भाजी, लसूण पालक बनवलं होतं. एकदम ज्यांना नाही आवडत ना त्यांना सुद्धा आवडेल, पण मी काय आज रेसिपी याची शूट केली नव्हती. त्याच्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर भांडे वगैरे आवरून घेतले आणि मला रांगोळी पण काढायची होती, ती सगळ्यात अगोदर इथं काढून घेतली, कारण नंतर ना माझ्या लक्षातून जातं, एक एक आवरायचं असतं त्याच्यामुळं. कारण घरातली पण कामे असतात, मुलांना खाऊ घालायचं, झोपी घालायचं आणि परत दुसरे आवरावर करायची असते. त्याच्यानंतर शिवम थोडाफार मदतीला आज होता माझ्यासोबत, बरंचसं काम ते पण करू लागला होता, पण एकटा असला ना करू लागतो, पण कोणी आलं की मग त्याच्या अंगात आल्यासारखंच होतं. तर त्याच्यासोबत त्याच्या मदतीनं मी पण इथं डेकोरेशन करायला घेतलं होतं. असं माझं ट्रेडिशनल सारखं आज डेकोरेशन ठरवलं होतं. त्याच्यानंतर मी तुळस आणि माझी जी विठ्ठल रुक्माईची मूर्ती होती ती देखील इथं आणून ठेवली आणि छान सगळं असं विरकलमध्ये आजचं डेकोरेशन तयार झालं होतं. आणि मला ताटसुद्धा तयार करून घ्यायचं असतं, दरवेळेस मी ताट पण तयार करून घेते. तर एकदम एकात एक ताट ठेवून त्याच्यानंतर इथं मी काही क्रिसमसचे जे झाड असते त्याच्या इथं पानं आणून लावले होते. याच्या अगोदर पण मी एकदा ना खूप छान अशी रांगोळी काढली होती, पण तेव्हा मी ब्लॉग वगैरे काही बनवत नव्हते. खूपच सुंदर रांगोळी काढली होती, जी की आपल्या पानांपासून बनवली होती. आणि फायनली माझं काहीसं डेकोरेशन असं झालं होतं, खूप सुंदर असं दिसत होतं. विठ्ठल रुक्माईची मूर्ती, त्याच्यासमोरच तुळस आणि मग आपली थाली पण तयार होती. वाणासाठी मी काही वाट्या आणि काही पातेल्याच्या प्रकारामध्ये आणलं होतं. यावेळेस काही जास्त विचार केला नाही की वाणाला काय द्यायचं, जे दिसल मार्केटमध्ये तेच घेऊन आले होते. कारण माझ्या डोक्याला जरा जास्त ताण आहे, मुलाला घरचं करायचं, मुलांचं करायचं परत, त्याच्यामुळे म्हणलं जे आहे ते घेऊन यायचं. मग हे ताट घेऊन आले होते. खरं तर करावं की नाही करावं हा मोठा प्रश्न पडलेला असतो, पण ऐन टायमाला माझं मन म्हणते चला करूया. आणि एक गुरुवार असं येऊन जातो की मी त्या गुरुवारीच माझं हळदी कुंकू करते. गुरुवारचं माझं आणि स्वामींचं नातं हे गुरुवारापासून चाललं होतं. प्रत्येक गुरुवार म्हणजे प्रत्येक जेव्हा पण संक्रांत येते नकळतपणे गुरुवारीच माझं हळदी कुंकू होतं, मी ठरवलं नाही तरीसुद्धा. आणि यावेळेससुद्धा तसंच झालं. रविवारी करायचं होतं, परत सोमवारी करायचं होतं, त्याच्यानंतर मंगळवारी देखील करायचं होतं मला हळदी कुंकू, पण या कोणत्याच वारी माझ्याकडनं हळदी कुंकू झालं नाही. आणि शेवटी मी गुरुवारीच हळदी कुंकू ठरवलं, म्हणलं गुरुवारीच करूया. यावेळेस गुरुवारी करायचं काय ठरवलं नव्हतं, पण ते नकळतपणे गुरुवारीच झालं. आणि गुरुवारी जसं असं माझ्या आतून आवाज येतो की चल भिवू नकोस, कर, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे बोल जसे मला आतून ऐकायला येतात. आणि मग मी गुरुवारच्या दिवशी तयार होते की नाही आज करायचंच आहे म्हणून. तर आज पण गुरुवार होता आणि मग मी इथं हळदी कुंकाचा थाट मांडला होता. त्याच्यानंतर मी देखील तयारी झाले, कारण बाकीचे काम अगोदर याच्यामुळं करून घेतले, कारण मी तयार झाल्यानंतर मला जास्त काम पण करायला सुधरत नाही आणि परत तयार झाल्यानंतर काम पण करू असं वाटत नाही, कारण साडी वगैरेचं वजन आणि नंतर याचं गरमी वगैरे पण व्हायला लागते. यायचा टाईम झाला की मग मी पण तयार होऊन घेतले, ताटं पण इथं तयार करून घेतले. आज काय मला फुलं वगैरे आणून नव्हते दिले, 2-4 दिवसापूर्वी जे देवाला फुलं आणले होते, आपल्या संक्रांतीच्या दिवशीचे फुलं आहेत हे, आणि त्यातच एक गुलाबाचं फुलसुद्धा आणलं होतं, धनी माझ्यासाठी घेऊन आले होते.
तर तेच एक गुलाबाचं फूल होतं. मग ताटामध्ये टाकण्यासाठी माझ्याकडे फुलं वगैरे काही नव्हते, तर मग तेच ताटामध्ये काय टाकले. आणि रांगोळीमध्ये स्पेशल रांगोळी काढायला देऊन सगळेच रांगोळीचे रंग एकत्र केले असल्यामुळे रांगोळीचा पण एकच रंग होता, जो म्हणजे ग्रीन, आणि त्याचीच मी इथं रांगोळी काढून घेतली. खरं तर काय काढा समजतच नव्हतं. मग साधी सिंपल रांगोळी काढून घेतली आणि त्याच्यावर आपले जे खडी साखरेचे दाणे दाणे ठेवून घेतले आणि पंचपाळ देखील ठेवून घेतला हळदी कुंकाचं. त्याच्यानंतर त्याच्यावर थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा टाकून घेतल्या आणि एकंदरीत अशी माझी तयारी केली होती. त्याच्यानंतर बायका पण यायला लागल्या होत्या एक एक करून आणि मग नाश्ता वगैरे देऊन झाल्यानंतर मग मी हळदी कुंकू घ्यायला घेतलं. तर आता माझं कॅन्डिड असा व्हिडिओ पण काढायला नसतो शक्यतो, मी माझे व्हिडिओ स्वतःच शूट करते. आणि मग हळदी कुंकाला देताना मात्र ते कॅन्डिड दुसऱ्याकडून काढायला दिले, कारण बाकीच्या वेळेस ना मी एकटीच घरात असते आणि मग मी माझी मीच व्हिडिओ काढत असते.
ए गोल्या, मदा मदत करू. मदत यायला लागली पोरं.
ए आवी, आवी.
ठोके तर देत नाही ना.
आवी. हा?
दे त्याला, दे त्याला, तर लय आवडते ते. खा विराट.
काय झालं?
लसूण
आव. बीड जिल्ह्यात आहे माझं सासर. बीड आहे माझं सासर, जालना जिल्ह्यात आहे माहेर. माहेरी जायची ओढ सतत लागलेली असते माझ्या मनाला. माहेरी जायची ओढ सतत लागलेली असते माझ्या मनाला. तसं बघायला गेलं तर मन जड होतं माझ्या सासरी जायला. तसं बघायला गेलं तर मन जड होतं माझ्या सासरी जायला. सध्या मी असते मुंबईला राहायला. सध्या मी असते मुंबईला राहायला. एकुलता एक भाऊ आहे माझा माहेरी साडी चोळी करायला. एकुलता एक भाऊ आहे माझा माहेरी साडी चोळी करायला. देवाने तसा जोडीदार हौशी दिलाय मला माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करायला. देवाने तसा जोडीदार हौशी दिलाय माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करायला. नाथराव म्हणतात, तू नको त्रास देत जाऊ तुझ्या जीवाला. नाथराव म्हणतात, तू नको त्रास देत जाऊ तुझ्या जीवाला. मी सतत सोबत आहे तुझ्या प्रत्येक सुखदुःखात, प्रत्येक वाटेवर तुझ्या सोबत चालायला. मी सतत सोबत आहे तुझ्या प्रत्येक सुखदुःखात, प्रत्येक वाटेवर तुझ्या सोबत चालायला.
हे काय घेते तू? व्हिडिओ.
असं कसं पण?
मग असं न कळतच घ्यायचं असते, म्हणजे छान येतो असतो.
त्या कॅमेऱ्यात म्हणजे शिवम.
आपल्याला तसं वाटतंय.
चालतंय त्याच्या हातात. बघ कसं हातायला एवढं. दोन्ही हातात धर, उभा राहा इथे. चेअरवर उभा राहा. हो, मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय. म्हणजे तुझ्यासाठी नाही, म्हणजे आपल्यासाठी पण, तुझ्यासाठी पण. आपल्यासाठी आहे.
Thank you.
त्याच्यावर नावच नाव टाकलं नाही का तू? प्रत्येक ह्याच्यावर आपण नाव टाकलं होतं, आपण आपण.
तुम्ही टाकलं नाही ह्याच्यावर? टाकू ना नाव का? छान आहे, मला खूप दिवस झाले पाहिजे होता आणि मला ताटाला तांब्या भेटला.
हे बघा.
Thank you त्यांना.
पितळाचं तांबा.
मी सगळ्यांना वाण दिलं आणि मला तुम्ही दिलं.
पितळाचं ताट झालं, पितळाचं तांब्या झाला, पितळाचं हे पण दिलं होतं बरं का.
पैसे त्यांना मी दिले ते त्याचे.
बस.
Thank you, छान आहे. तर असं झालं माझं हळदी कुंकू. मी बायकांना वाण दिला आणि त्यांनी माझ्यासाठी छोटंसं गिफ्ट घेऊन आले आणि मला खरंच खूप आवडलं. तर आज हळदी कुंकाला तसं जास्त दगदग झाली होती, पण तरीसुद्धा ह्यांच्यासोबत फोटो काढल्याशिवाय माझा कुठलाच कार्यक्रम पूर्ण होत नाही. तर ह्यांनी घरी आल्यानंतर थोडंसं तयार व्हायला लावलं, बळच जबरदस्ती असते माझी, आणि थोडेसे फोटो काढले. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझा हळदी कुंकू आणि माझं डेकोरेशन कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चलो बाय, परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.